नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्दवाडी येथे नऊ फेब्रुवारीपासून भव्य रुद्राग महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. पूर्णेश्वर महादेव मंदिर आणि संत पूर्णगिरी महाराज यांच्या समाधी मंदिराचा वर्धापन दिन तसेच संत सोमेश्वरगिरी महाराज यांच्या समाधी मंदिराचे काम पूर्णत्वास आलं असल्यानं या मंदिराचा कलशारोहण निमित्ताने या महायज्ञाचं तसंच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या ठिकाणी तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असून दैनंदिन हरिपाठ, काकडा आरती तसेच दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यान शिवश्री सुरेश जाधव, हरिभक्त पारायण स्वामी रामगिरी महाराज सरला बेट, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज भांगशी मातागड यांचं प्रवचने पार पडणार आहेत. त्यानंतर दररोज महाप्रसाद पंक्तीचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री नऊ ते अकरा पर्यंत हरिभक्त पारायण समाधान महाराज भोजेकर जळगाव, हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर व हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं जाहीर कीर्तन पार पडणार आहे. या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन मठाधिपती अवधेशानंदगिरी महाराज यांनी आणि गावकरी मंडळी व भाविकांनी केलंय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.